भाषेला हजारो वर्षाचा इतिहास लाभला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य, संगीत यांनी मराठी भाषा समृद्ध केली. मराठी भाषा परिपूर्ण आहे, कारण भाषेला व्याकरणाचे नियम आहेत. भाषेला लिपी देखील आहे. मराठी भाषा डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. अक्षरावरती शिरोरेषा दिल्या जातात.
विरामचिन्हे वापरली जातात. संत साहित्य आढळते. लोकसाहित्य देखील आढळते. अभंग, भारूड, कीर्तन, भजन, प्रवचन, श्लोक, ओव्या, लोककला, कीर्तन, लोकगीते हे देखील आढळते. तमाशा, लावणी इत्यादी आहेत. मराठी भाषा अतिशय अवघड आहे.
मराठी भाषेला सर्वात महत्त्वाची देणगी म्हणजे ती भाषा लवचिक आहे. त्याबरोबर भाषेत वेगवेगळ्या भाषेचे शब्द मिसळले आहेत. कोणत्याही भाषेची उत्पत्ती निश्चित कालखंडात झालेली नाही. पृथ्वीतलावरती हजारो वर्षापूर्वी इतरत्र भटक भटकणाऱ्या मानवाला निरीक्षणाच्या माध्यमातून ध्वनीची ओळख झाली. मानवाला निसर्गाकडून विचार करण्याची देणगी लाभली आहे. नि निरीक्षणाच्या माध्यमातून प्राणी आणि पक्ष्याकडून मानवाने ध्वनीचे आकलन केले. सर्वप्रथम मानवाला प्राणी पक्ष्याकडून आवाजाची ओळख झाल्यानंतर तसाच उपयोग मानवाने रोजच्या जीवनात केला.
मानवाला निसर्गाकडून विचार करण्याची देणगी लाभली आहे. निरीक्षणाच्या माध्यमातून प्राणी आणि पक्ष्याकडून मानवाने ध्वनीचे आकलन केले. सर्वप्रथम मानवाला प्राणी पक्ष्यांकडून आवाजाची ओळख झाल्यानंतर तसाच उपयोग मानवाने रोजच्या जीवनात केला. आदिवासी जमातीचे लोक आजदेखील त्यांच्या बोलीभाषेमध्ये गाणी, पक्ष्यांच्या आवाजाची नक्कल जाणवते.
आदिवासी जमातीचे लोक आजदेखील त्यांच्या बोलीभाषेमध्ये गाणी, पक्ष्यांच्या आवाजाची नकल जाणवते.
हळूहळू वेग वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या मानवाला वेगवेगळ्या प्रकारे ध्वनी निर्माण करण्याची कला अवगत झाली व त्याच कलेला मानवाने भाषेचे मूर्त स्वरूप दिले.
हळूहळू वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या मानवाला वेगवेगळ्या प्रकारे ध्वनी निर्माण करण्याची कला अवगत झाली व त्याच कलेला मानवाने भाषेचे मूर्त स्वरूप दिले. मानवाला जिभेच्या साहाय्याने त्या ध्वनीला भाषेचे स्वरूप देता येते याची जाणीव झाली.
मानवाला जिभेच्या साहाय्याने त्या ध्वनीला भाषेचे स्वरूप देता येते याची जाणीव झाली. म्हणून जगामध्ये हजारो भाषा आहेत. कारण गरजेपोटी मानवाने वेगवेगळ्या भाषेला जन्म दिला आहे. मानवाने भाषेची निर्मिती करत असताना संकेत, हावभाव यांचा वापर केला व याच्या माध्यमातून भावना व्यक्त केल्या. आज हजारो भाषा बोलल्या जातात व कित्येक भाषा अशा आहेत ज्या केवळ बोलल्या जातात, त्यांना लिपी नाही.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक बोलली जाणारी मराठी भाषा साहित्याने व व्याकरणाने समृद्ध आहे. संस्कृत भाषेला मराठीची जननी असे म्हणतात. इंडो युरोपियन वंशातील आर्य लोक हजारो वर्षांपूर्वी उत्तरेकडील खैबर खिंडीमधून भारतामध्ये आले. त्यांची भाषा संस्कृत होती. महाराष्ट्र विश्वकोश महामंडळाची स्थापना झाली. याचे पहिले अध्यक्ष लक्ष्मणशास्त्री जोशी हे होते. तर कार्यालय सातारा जिल्ह्यातील वाई येथे आहे. एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती महामंडळाची स्थापना झाली. एकोणीसशे चौसष्ट रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तसेच मराठी भाषेतील पहिला शिलालेख कर्नाटक राज्यातील श्रावणबेळगोळ या ठिकाणी गोमटेश्वर या मंदिरात आढळला. एकोणीसशे एकसष्ट रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषेतील पहिला शिलालेख कर्नाटक राज्यातील श्रावणबेळगोळ या ठिकाणी गोमटेश्वर या मंदिरात आढळला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला यासाठी श्री रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. आजपर्यंत पुढील भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम, उडिया. महाराष्ट्र या शब्दाचा उल्लेख सर्वप्रथम बदामीचा शिलालेख येथे सापडतो. त्याच्यावरती चावुंडराये करविले असे कोरले आहे. मराठीतील पहिले कवी मुकुंदराज यांनी विवेकसिंधू हे काव्य लिहिले. मराठीतील पहिला गद्य ग्रंथ शिवाजी सावंत यांनी लिहिला. त्याचे नाव मृत्युंजय होय. मराठीतील पहिली लावणी मन्मनाथस्वामी यांनी लिहिली. मराठीतील पहिला पोवाडा आग्नेयदास यांनी लिहिला. तसेच मराठीतील पहिले सामाजिक नाटक महात्मा फुले यांनी केले लिहिले. त्याचे नाव तृतीय रत्न असे आहे.
कवी कवी, नाटककार, लावणी याचा मराठीसाठी खूप फायदा झाला आहे. तसेच विष्णुदास भावे यांना मराठी नाट्यसृष्टीचे जनक म्हणतात. केशवसुत यांना मराठीतील आधुनिक कवितेचे जनक म्हणतात. त्यांचे पूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले. बा. सी. मर्ढेकर यांना मराठी नवकाव्याचे जनक म्हणतात. त्यांचे पूर्ण नाव बाळ सीताराम मर्ढेकर. गंगा गाडगीळ गंगाधर गाडगीळ यांना मराठी नवकथेचे जनक म्हणतात. आपण आता वर्ण याची व्याख्या पाहूया. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. सर्वात सोप्यात सोपी वर्णाची व्याख्या. मराठी भाषेत एकूण अठ्ठेचाळीस वर्ण होते. सन दोन हजार रोजी ॲ, ऑ हे दोन नवीन स्वर आले आहेत. याचे श्रेय अरविंद मंगरुळकर यांना दिले जाते. अक्षराची व्याख्या. ध्वनी नष्ट होऊ नये म्हणून जी चिन्हे वापरली जातात त्याला अक्षरे म्हणतात. आणि शब्दाची व्याख्या पाहूया. अक्षराच्या समूहाला रूढीने किंवा परंपरेने जर काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्यास शब्द म्हणतात. उदाहरणार्थ सीमा, काजल, रमेश. आता आपण वाक्याची व्याख्या पाहूया. शब्दाच्या समूहाला जर काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला वाक्य म्हणतात. तसेच भाषेची व्याख्याही पाहूया. वाक्याच्या समूहात जर काही विचार व्यक्त होत असेल तर त्याला भाषा असे म्हणतात. या सर्व व्याख्या सर्वांसाठी खूप उपयुक्त आहेत. अक्षर, शब्द, वाक्य, भाषा ही हे सर्व भाषेसाठी खूप उपयुक्त आहे. व्याकरण. व्याकरणाची व्याख्या पहा पुढे. भाषेची देवाणघेवाण म्हणजेच भाषेचा विचार आणि व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी जे नियम केलेले असतात त्यास व्याकरण म्हणतात. पतंजलीने व्याकरणाला शब्दानुशासन असे म्हटले आहे. मराठी व्याकरणाचे पहिले पुस्तक सन अठराशे पाच रोजी विल्यम कॅरी यांनी लिहिले. तसेच त्या पुस्तकाचे नाव the grammar of Marathi language असे होते. मोरो केशव दामले यांची व्याख्या मुखावाटे उच्चारल्या जाणाऱ्या मूल वर मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. यांचा ग्रंथ शास्त्रीय मराठी व्याकरण. दादोबा पांडुरंग तर्खडकर. ए पासून ते ळ पर्यंतच्या मुळाक्षर याला वर्ण म्हणतात. यांचा ग्रंथ महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. मराठी लघु व्याकरण. यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना बृहस्पती या नावाने ओळखले जाते. या सर्व वर्ण वर्णाच्या व्याख्या आहेत. मोरो केशव दामले, दादोबा पांडुरंग तर्खडकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर यांच्या यांनी केलेल्या वर्णाच्या व्याख्या. ग्रंथ. मराठी व्याकरणातील निबंध. यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांना मराठी भाषेचे जॉन्सन म्हणतात, कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना. तसेच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी केलेल्या त्या कार्यामुळे यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात. व्हिडिओ पहा मराठीत आणि लाईक करा, पटकन शेअर करा आणि सबस्क्राईब करा.